डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांच्या Mahaparinirvan दिनानिमित्त सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून #BloodForBabasaheb अर्थात माझा रक्त बाबासाहेबांसाठी या टॅगलाईनखाली भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिरासाठी वेगवेगळे लोक आपल्याला व्हिजिट करत आहेत, सदिच्छा भेट देत आहेत. ह्याच सदिच्छा भेट देण्यासाठी आपल्यासोबत एक मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम, आपलं नाव सांगा.
मी सौ सुलभा दातार, सिव्हिल हॉस्पिटल परिचारिका.
आपण परिचारिका म्हणून काम केलेलं आहे.
हो, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मी काम केलेलं आहे.
आपण किती वर्ष काम केलेलं आहे?
37 वर्ष मी सेवा बर्न वार्डसारख्या डिपार्टमेंटला दिलेली आहे.
आपण परिचारिका म्हणून काम केलेलं आहात, तर आपल्याला हे माहीतच असेल की रक्ताची किती गरज असते.
हो, तो रक्ताचा सुद्धा माझा डिप्लोमा झालेला आहे blood बँकमध्ये.
तर आपण लोकांना काय सांगू इच्छिता, काय आव्हान करू इच्छिता?
मी असं म्हणू शकते की डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना श्रद्धांजली किंवा त्यांचं अभिवादन करणं हा जो महत्त्वाचा भाग असला तरीसुद्धा रक्ताचा थेंब समाजासाठी उपयोगी होणं, आपल्या लोकांचे प्राण वाचणं किंवा जे नूतन जन्म घेतात बाळं त्यांच्या आईसाठी जे रक्तदान करतो आपण, त्या दानाला कुठल्याही दानापेक्षा अत्यंत महत्त्व आहे. त्याच्यानंतर कन्यादान, अन्नदान ही दानं जरी समाजामध्ये गरजेची असली त्याहीपेक्षा महत्त्वाचं जीव वाचवण्यासाठी रक्तदान करणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना रक्तदान ह्या प्रोग्रामातून अभिवादन करावं असं मी सर्वांना आवाहन करते.
धन्यवाद मॅडम, आपण इथे आलात, आपण सदिच्छा भेट दिलीत आणि लोकांना आव्हान केलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
आभारी आहोत.